गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात मंगळवारी Jamner शहरातील 8 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीच्या मूर्तीचे विसर्जन कांग नदीपात्रात केले. याचबरोबर बहुतेक घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन देखील मंगळवारीच करण्यात आले. सवाद्य मिरवणूक काढून श्रीला निरोप देण्यात आला. नगारखान्यात भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. या मिरवणुकीत शहरातील 8 सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. बजरंगपुरा, श्रीरामपेठ, गणेशवाडी, माळीगल्ली, जामनेरपुरा, शास्त्रीनगर आदी भागातील मिरवणुका यात सहभागी झाल्या होत्या. ठिकठिकाणी दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या अशी मागणी सर्वच कार्यकर्ते करीत होते. डीजेचा जल्लोष, कार्यकर्त्यांचा नाच रस्त्यावर ठिकठिकाणी दिसून येत होता. गांधी चौक असो, नगारखाना असो किंवा मुख्य रस्ते असो, प्रत्येक रस्ते कार्यकर्त्यांच्या जयघोषाने गजबजलेले दिसून येत होते. गणपती बाप्पा लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या अशी मागणी सर्वच करत होते.